चांदवड. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त राज्यातील नगरपरिषद व नगरपंचायतींना विशेष अनुदान म्हणून नमो उद्यान उभारणीसाठी निधी मंजूर करण्यात आला आहे. त्याअंतर्गत चांदवड नगर परिषदेला 1 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झाला असून या निधीतून शहरात उद्यान विकसित होणार असल्याची याबाबत माहिती चांदवड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष भूषणजी कासलीवाल यांनी दिली आहे. नगर विकास विभागाच्या वतीने जाहीर करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत हा निधी नगरपरिषद स्तरावर उपलब्ध करून दिला जात आहे. शहरातील उद्यानांची देखभाल, दुरुस्ती आणि नव्याने विकास करण्यासाठी निधीची उपलब्धता सोपी व्हावी हा उद्देश आहे आणि याबाबतचा शासन निर्णय जाहीर झाला असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पुढाकारातून राज्यातील नगरपरिषदांना हा विशेष निधी मंजूर करण्यात आला असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. या अंतर्गत विकसित होणाऱ्या उद्यानांची विभागावर स्पर्धा घेण्यात येणार असून प्रत्येक विभागातून 3 उद्यानांची निवड होईल. प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या नगरपरिषदेला 5 कोटी रुपये, तसेच दुसऱ्या क्रमांकास 3 कोटी रुपये तर तिसऱ्या क्रमांकास येणाऱ्या नगरपरिषदेला 2 कोटी रुपये अतिरिक्त निधी देण्यात येणार असल्याचे चांदवड नगरपरिषद आरक्षित जागांवर हे उद्यान उभारण्यात येणार आहे, अशी माहिती भूषण कासलीवाल यांनी दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी राम बोरसे, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.